Solapur Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार राम सातपुते यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय निश्चित असल्याचा विश्वास नागेश खरात यांनी व्यक्त केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील लढतीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं असून मंगळवारी मोठ्या उत्साहात आणि तितक्याच चुरशीनं महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी मतदान झालं. सर्वच मतदान केंद्रांवर मतदानासाठी रांगा दिसून आल्या. काँग्रेस आणि मित्रपक्ष तसंच भाजप आणि मित्रपक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची करत त्या दृष्टीनं जोरदार प्रचार करून जास्तीत जास्त मतदानासाठी प्रयत्न केला. दरम्यान मतदान झाल्यानंतर तमाम मतदार आणि मित्रपरिवाराचे नागेश खरात यांनी मनापासून आभार मानून आमदार राम सातपुते यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय निश्चित असल्याचं सांगून भाजप विजयाची हॅट्रिक करणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
यंदाच्या 2024च्या लोकसभा इलेक्शन सोलापूर मतदारसंघासाठी नागेश भाऊ खरात युवा मंच, अजय राणा यादव मित्र परिवार यांना मानणारा सगळा मित्र परिवार आमच्या प्रत्येक सुखदुःखाला, प्रत्येक आपल्या देव देश धर्माच्या कार्याला साथ देऊन प्रत्येक आमच्या इव्हेंटमध्ये हे मित्र परिवारमध्ये सगळे तरुण स्वतःचा बहुमूल्य वेळ देऊन आजच्या मतदानाचा पूर्ण इव्हेंट आमच्या सोबत आमच्या खांद्याला खांदा लावून सार्थक केला.
बोला की.
या सगळ्या तरुणांचे मी अजय राणा मित्र परिवार, दयावान मित्र परिवार, नागेश भाऊ खरात युवा मंच व JMC मित्र परिवारतर्फे आभार मानतो.
यावेळी रोहित खताळ यांच्यासह नागेश भाऊ खरात युवा मंच, अजय राणा मित्रपरिवार, दयावान मित्रपरिवार, JMC मित्रपरिवाराच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली.
रामभाऊ सातपुते तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदे मातरम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.